नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ईव्हीएम संशयास्पद, जितेंद्र आव्हाड यांचा निवडणूक प्रक्रियांवर सवाल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, तयारीसाठी 3 महिने आवश्यक. आणि मुंबई विद्यापीठ ठाणे उपकेंद्र विद्यार्थिनींना धमक्या, प्रशासनाच्या भूमिकेवर टीका. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक प्रक्रियेतील विविध त्रुटींवर सवाल उपस्थित केलेत. आव्हाड यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील 143 मतदान केंद्रांमध्ये लाखोंच्या संख्येनं मतवाढ कशी झाली हे निवडणूक आयोगानं स्पष्ट करावं. 5 नंतर 13% मतदान वाढल्याचा तपशील संशयास्पद आहे. अमेरिकेसारख्या देशांनी ईव्हीएम मशीनवर शंका व्यक्त केली आहे, मग भारतातील निवडणूक प्रक्रियेत याचा विचार का केला जात नाही? 17C फॉर्मवर केंद्राध्यक्षांची सही असते, तरीही फॉर्म आणि प्रत्यक्ष मतदानात तफावत कशी येते असं त्यांनी विचारले. आव्हाड यांनी पराभूत उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयात जाण्याचंही आवाहन केलंय. आम्ही यावर सखोल अभ्यास करून निवडणूक प्रक्रियेत त्रुटी उघड केल्यात. हरियाणातील निकालाची प्रतही आम्ही अभ्यासली आहे असं त्यांनी सांगितलं. वन नेशन वन इलेक्शन हा हुकुमशाहीचा मार्ग आहे. विविधता संपवली तर संविधानही संपेल असा इशारा त्यांनी दिलाय. पवार कुटुंबीय काय बोलतात यावर मी बोलणार नाही. गेल्या 15 दिवसात शरद पवार यांची भेट झालेली नाही, मात्र आमच्या पक्षाचा एकही खासदार फुटणार नाही याची हमी देतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. देशातील सर्वात जुना धर्म बौद्ध धर्म आहे. जर देशातील विविधता संपवली तर देशाला धोका निर्माण होईल असं मत त्यांनी मांडले. आव्हाड यांनी या मुद्द्यांवर व्यापक चर्चेची आवश्यकता असल्याचं सांगत देशाची लोकशाही अशा संशयास्पद प्रक्रियांमुळे धोक्यात येऊ शकते असा इशारा दिलाय.
की तोपर्यंत या देशामध्ये गोंधळ झालेला होता. 1991चा निकाल आहे, त्याच्या आधी 47चा कायदा आहे, आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे की जी परिस्थिती स्वातंत्र्यानंतर देवळाची, मस्जिदीची, बौद्ध स्थानाची, धर्मस्थळांची जी काय आहे ती बदलू नका, त्याच्यामध्ये आतमध्ये खोलात जाऊ नका. आता हे आपल्या संविधानकर्त्यांना समजत होतं की याच्यातनं काय घडेल या देशामध्ये. उद्या जर बौद्ध धर्माने सांगितलं की चला सगळंच खणा, तर मग काय कराल? सांगा, देशातला सर्वात जुना धर्म हा बौद्ध धर्म आहे. वादच घालायचे असतील तर मग काय वादच घालत बसा, देश जाऊ द्या खड्ड्यात. त्याच्यामुळे वाद काय, आता जर एखादं न्यायालय आता डायरेक्ट सांगता की तुम्ही अजमेर शरीफचं सर्वे करा, मला वाटतं ज्यांनी इतिहास वाचलाय त्यांच्या हे कदाचित लक्षात येईल की सुफिझम आणि शैविझम हे भारतातल्या हिंदू आणि मुसलमानांमधल्या दोन परंपरा आहेत, ज्याच्यात तल्लीन होणं, भक्तिरसामध्ये तल्लीन होणं हे मुख्य असतं. हे एकत्र आलं भारतात.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार चर्चा सुरू आहे. पण तूर्तास निवडणुका होण्याची शक्यता नाही. निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिल्यानंतर तयारीसाठी किमान 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयात 22 जानेवारी रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. प्रामुख्यानं महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना, सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगानं ठरवावी की राज्य सरकारनं, याबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात झाल्यानंतर निवडणुकीची तयारी करण्यासाठी किमान 3 महिन्यांचा वेळ लागेल. त्यामुळे तूर्तास महानगरपालिकांसह नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुका होण्याची शक्यता नाही. सर्वोच्च न्यायालयात 22 जानेवारी रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. न्यायालयानं निर्णय दिल्यानंतरच निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करणं, प्रभाग रचना आणि OBC आरक्षणाची अंमलबजावणी इत्यादींचा विचार करता निवडणूक तयारीसाठी 3 महिने कमी पडतात. त्यानंतर मार्च एप्रिलमधील शाळांच्या परीक्षा, उन्हाळा लक्षात घेता निवडणुकांसाठी पावसाळा उजाडतो. त्यामुळे पावसाळ्यात निवडणुका घ्यायच्या की नाही, पावसाळ्यानंतर याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेईल. मुंबई विद्यापीठाच्या ठाणे उपकेंद्राच्या परिसरात विद्यापीठाचे विधी अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना अनेक दिवस बलात्काराच्या धमक्या तसंच अश्लील मजकूर असलेली पत्र त्यांच्या वर्गखोलीत आणि बॅगेत आढळून येत होती. 5 डिसेंबर रोजी या सर्व प्रकाराबाबत संबंधित विद्यार्थिनींनी ठाणे उपकेंद्राचे प्रमुख यांच्याकडे तक्रार केली असता केंद्रप्रमुख लेखी तक्रार घ्यायला तयार नव्हते. याबाबत विद्यार्थिनींचे पालक उपकेंद्राच्या प्रमुखांना जाऊन भेटले. तसंच त्यांनी स्थानिक पोलीस स्थानकात फक्त जबाब नोंदवण्यात आला. यावेळेला देखील उपकेंद्र प्रमुख अथवा कुणी प्राध्यापक विद्यार्थिनींसोबत उपस्थित नव्हते. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आणि विद्यापीठातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. या उलट उपकेंद्र प्रमुख विद्यार्थिनींवर दबाव टाकत असून सदर प्रकरण मिटवू पाहतायत. त्यामुळे उपकेंद्राच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय, अशी तक्रार अभाविप ठाणे शाखेकडे केली गेली आहे. या घटनेला 7 दिवस होऊन गेले असता यावर ठोस कारवाई केल्याचं दिसून येत नाही. मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी अशा पद्धतीनं घृणास्पद आणि निंदनीय प्रकार घडतात ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे. विद्यापीठाच्या लेखी विद्यार्थ्यांना किती किंमत आहे हे यातून दिसून येत आहे. यामध्ये काही पालक विद्यार्थिनींचे ते प्रवेश रद्द करत असल्यामुळे विद्यार्थिनींचं शैक्षणिक नुकसान होणार आहे.
12 डिसेंबरपर्यंत विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील या प्रकाराबाबत कुठलीही माहिती नव्हती. अभाविपीनं कुलगुरूंची भेट घेत त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आणून दिला. त्यावेळेला त्यांनी यावर चौकशी समिती नेमण्याचं आश्वासन दिलंय. या सर्व प्रकारामुळे विद्यार्थिनींमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून विद्यापीठानं सर्व विद्यार्थिनींना विश्वासात घेणं आवश्यक आहे. ठाणे महापालिकेतर्फे 2018मध्ये तयार करण्यात आलेल्या सर्वसमावेशक वाहतूक आराखड्याची आत्ताच्या बदललेल्या स्थितीनुसार फेरआखणी करण्यात येणार आहे. IIT मुंबईच्या GISC हबच्या मदतीनं फेरआखणीचं काम करण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. मेट्रो रेल्वेच्या नियोजनाचा भाग म्हणून ठाणे महापालिकेतर्फे संपूर्ण महापालिका क्षेत्राचा सर्वसमावेशक वाहतूक आराखडा तयार करण्यात आला होता. 2010पासून या आराखड्याचं काम सुरू करण्यात आलं. 2018मध्ये त्यास अंतिम स्वरूप देण्यात आलं. त्यात मेट्रो मार्गाचं आरेखन, ठाणे पूर्व येथील सॅटिस प्रकल्प, ठाणे मुलुंड दरम्यानचं नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक, आनंदनगर ते साकेत कोस्टल रोड, भुयारी मार्ग इत्यादींबाबत सूचना करण्यात आल्या. ठाणे शहराची वाढ लक्षात घेऊन लोकसंख्येच्या घनतेप्रमाणे वाहतूक व्यवस्थापन करण्यात आलं होतं. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात IIT मुंबईतील GISC हबचे प्राध्यापक सुमित सेन यांच्यासोबत या संदर्भात नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, TMTचे व्यवस्थापकीय संचालक भालचंद्र बेहरे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपनगर अभियंता विकास ढोले, सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता धनाजी मोदे, भगवान शिंदे उपस्थित होते. या आराखड्यातील तरतुदी आणि सद्यस्थिती तसंच भविष्यातील आव्हानं यांचा अभ्यास करून आराखड्याची फेरमांडणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. 2018मधील या आराखड्याची फेरमांडणी करून 2030 पर्यंतच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी सज्ज होण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी IIT मुंबईतील GIC hub या विज्ञान आणि अभियांत्रिकी यांची सांगड घालणाऱ्या तज्ज्ञ गटांच्या मदतीनं पुढील वर्षभरात फेरआखणीचं काम करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त राव यांनी दिली. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या स्टेम प्राधिकरणानं देखभाल दुरुस्तीसाठी 24 तासांचा शटडाऊन घेतलाय. त्यामुळे ठाणे शहरातील अनेक भागात एक वेळ पाणीपुरवठा करण्याचं नियोजन पालिकेनं केलं आहे. Ghodbunder road, Patlipada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbel, Anandnagar, Kasarvadavali, Ovala, Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson, jail, Saket, Uthalsar, Retibandar, Kalwa तसंच मुंब्रा असा काही भागाचा शुक्रवारी रात्री 9 ते शनिवारी सकाळी 9 पर्यंत पाणीपुरवठा बंद राहील. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं एक वेळ पाणीपुरवठ्याचं नियोजन करण्यात आलंय. तसंच पुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता असल्यानं मुबलक साठा करण्याचं आवाहन केलं आहे.
ठाणेकरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शहरभर बसवण्यात आलेल्या 1400 पैकी 112 CCTV कॅमेरे गेल्या काही महिन्यांपासून बंदावस्थेत असून नादुरुस्त झालेल्या कॅमेऱ्यांच्या जागी नवीन कॅमेरे बसवण्यासाठी पालिकेकडे पुरेसा निधी उपलब्ध नसल्याची बाब पुढे आली आहे. त्यावर पर्याय म्हणून ठाणे महापालिकेनं आता बंद कॅमेऱ्यांच्या जागेवर पोलीस योजनेतून बसवण्यात येणारे कॅमेरे बसवण्याचा विचार सुरू केला असून तशा सूचना पालिकेकडून पोलिसांना देण्यात येत आहेत, अशी माहिती पालिकेनं दिली. कळवा आणि मुंब्रा शहरात सुरक्षेच्या दृष्टीनं पालिकेनं 1400 CCTV कॅमेरे बसवलेत. या कॅमेऱ्यांमध्ये चित्रित होणारी सर्व माहिती हाजुरी येथील नियंत्रण कक्षात संकलित केली जात असते. या कॅमेऱ्यांमुळे शहरातील अनेक गुन्हे उघडकीस करण्यासाठी पोलिसांना मदत झाली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आलेले हे CCTV कॅमेरे तांत्रिक अडचणी, झाडांच्या फांद्या पडणं, वारा, पाऊस यामुळे बंद होत असल्याचं यापूर्वीच समोर आलं होतं. या कॅमेऱ्यांची पालिकेकडून दुरुस्ती करून ते पुन्हा कार्यान्वित करण्यात येत होते. 2016, 17 आणि 18 या 3 वर्षात हे कॅमेरे संपूर्ण शहरात बसवण्यात आलेत. त्यासाठी नगरसेवक निधीही वापरण्यात आला होता. हे कॅमेरे बसवून 7 ते 8 वर्षांचा काळ लोटला असून त्यातील अनेक कॅमेरे आता नादुरुस्त होऊ लागले. असे काही कॅमेरे पालिकेनं यापूर्वी काढून त्या जागी नवीन कॅमेरे बसवलेत. परंतु गेल्या काही वर्षापासून आर्थिक संकटांचा सामना करणाऱ्या पालिकेची आर्थिक स्थिती अद्यापही रुळावर आलेली नसून नवीन कॅमेरे बसवण्यासाठी पालिकेकडे पुरेसा निधी उपलब्ध नाही. त्यामुळे नादुरुस्त कॅमेरे काढून त्या जागी नवीन कॅमेरे लावण्यासाठी निधी उपलब्ध होत नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ईव्हीएम संशयास्पद, जितेंद्र आव्हाड यांचा निवडणूक प्रक्रियांवर सवाल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, तयारीसाठी 3 महिने आवश्यक. आणि मुंबई विद्यापीठ ठाणे उपकेंद्र विद्यार्थिनींना धमक्या, प्रशासनाच्या भूमिकेवर टीका. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.